आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुमन, वय अवघं 24 वर्ष, पण आयुष्याने तिला वयापेक्षा जास्त कष्ट दिले होते. गावातली एक साधी मुलगी, जी कधी स्वप्न पाहायची, पण आता ती स्वप्न कुठेतरी हरवली होती. तिचा नवरा रमेश तिला लग्नाच्या 2 वर्षांतच सोडून गेला, कारण त्याला सुमनच्या साधेपणाचा कंटाळा आला. सुमन गर्भवती असतानाच तो तिला एकटं टाकून निघून गेला. सुमनच्या हातात काहीच नव्हतं, ना पैसे ना आधार, फक्त पोटात वाढणारं बाळ आणि जगण्याची धडपड. गावातली परिस्थिती हलाखीची. सुमनला काहीतरी काम हवं होतं, जेणेकरून ती स्वतःचा आणि बाळाचा सांभाळ करू शकेल. ती पुण्यात आली आणि शारदाताईंच्या घरी कामाला लागली. शारदाताई वयाने 60च्या आसपास, पण मनाने तरुण आणि दयाळू. त्यांचं घर मोठं होतं आणि सुमन तिथे झाडू मारणं, फरशी पुसणं, भांडी घासणं अशी कामं करायची. पोटात बाळ घेऊन ती दिवसभर काम करायची, पण कधी तक्रार करायची नाही. शारदाताईंना सुमनची परिस्थिती माहिती होती. त्या तिला नेहमी प्रेमाने वागवायच्या. कधी तिला जेवण देत, कधी थोडे पैसे जास्त देत. पण सुमनच्या चेहऱ्यावरचं दुःख त्या पाहायच्या. ती कधीच हसत नव्हती. तिच्या डोळ्यांत नेहमी एक भीती आणि उदासीनता दिसायची. एक दुपारची वेळ. सुमन शारदाताईंच्या घरात फरशी पुसत होती. उन्हाचा कडाका होता आणि सुमनचं 7वं महिन्याचं गर्भपोट तिला जड वाटत होतं. ती पुसत पुसत थकली. अचानक तिला चक्कर आली आणि ती खाली कोसळली. तिच्या हातातलं पुसणं पडलं आणि फरशीवर पाणी सांडलं. शारदाताई स्वयंपाकघरात होत्या. त्यांनी आवाज ऐकला आणि धावत आल्या. "सुमन, काय झालं?" त्या घाबरून ओरडल्या. सुमनचा चेहरा पांढराफटक पडला होता. ती हलक्या आवाजात म्हणाली, "ताई, मला चक्कर." शारदाताईंनी तिला लगेच सोफ्यावर बसवलं. त्यांनी पाणी आणलं आणि तिला प्यायला दिलं. सुमनच्या डोळ्यांत पाणी आलं. ती रडत म्हणाली, "ताई, मी एकटीच आहे. बाळासाठी काम करतीये, पण शरीर साथ देत नाही." शारदाताईंच्या डोळ्यांतही पाणी आलं. त्यांनी सुमनचा हात धरला आणि विचारलं, "सुमन, तुझी ही अवस्था का? का तू एवढं काम करतेस? आणि तुझा नवरा कुठे आहे?" सुमनने डोळे पुसले आणि सगळं सांगितलं. "ताई, माझा नवरा मला सोडून गेला. मी गरोदर आहे हे कळल्यावर तो म्हणाला, मला मुलं नको. मग तो गेला. आता मी आणि माझं बाळ फक्त आम्हीच आहोत. मला त्याच्यासाठी जगायचं आहे." शारदाताईंना खूप वाईट वाटलं. त्या म्हणाल्या, "सुमन, तू एवढी लहान आहेस आणि इतकं सगळं सहन करतेस. आता तू ही झाडू फरशीची कामं थांबव. मी तुला घरबसल्या काहीतरी काम देईन. तुझी कमाई चालू राहील आणि तू आरामही करशील." सुमनने शारदाताईंकडे आश्चर्याने पाहिलं. ती म्हणाली, "ताई, तुम्ही माझ्यासाठी इतकं का करता?" शारदाताई हसल्या आणि म्हणाल्या, "सुमन, तू माझ्या मुलीसारखी आहेस आणि तुझं बाळ माझं नातू आहे. मी तुझ्यासाठी नाही तर कोणासाठी करणार?"
दुसऱ्या दिवसापासून सुमनने झाडू फरशीची कामं थांबवली. शारदाताईंनी तिला शिवणकाम आणि पॅकिंगची कामं दिली. त्या स्वतः एक छोटा व्यवसाय चालवायच्या, जिथे त्या हाताने बनवलेल्या वस्तू विकायच्या. सुमनला त्यांनी घरातूनच पॅकिंग करायला सांगितलं. कधी तिला साड्यांना काट टाकायला शिकवलं, कधी छोट्या छोट्या गोष्टी बनवायला शिकवलं. सुमनला हे काम आवडायचं. ती घरात बसून काम करायची आणि तिच्या शरीरावर ताण यायचा नाही. शारदाताई तिला रोज जेवण द्यायच्या आणि कधीतरी तिच्यासाठी नवीन कपडेही आणायच्या. सुमनच्या चेहऱ्यावर आता हलकसं हसू यायचं. ती शारदाताईंना म्हणायची, ताई, तुम्ही माझ्यासलिये देवदूत आहात. शारदाताई हसत म्हणायच्या, अगं, मी काही देवदूत नाही, फक्त तुझ्यासारखी मेहनती मुलगी पाहून मला तुझी काळजी वाटते. शारदाताईंनी सुमनच्या दवाखान्याच्या तपासण्या करायला सुरुवात केली. त्या स्वतः तिला डॉक्टरकडे घेऊन जायच्या. सुमनला आता आधार वाटायचा. ती आपल्या बाळाबद्दल स्वप्न पाहायला लागली. ती शारदाताईंना सांगायची, ताई, माझं बाळ मोठं होईल आणि मी त्याला खूप शिकवीन. तो कधीच माझ्यासारखं एकटा राहणार नाही. काही महिन्यांनी सुमनची प्रसूती जवळ आली. शारदाताईंनी तिला त्यांच्या घरीच राहायला सांगितलं. त्या म्हणाल्या, सुमन, तू एकटी कशी राहणार? आता तू माझ्याकडे राहा. तुझ्या बाळाचा जन्म आपण सगळे मिळून साजरा करू. सुमनला शारदाताईंच्या प्रेमाने गहिवरून आलं. ती त्यांच्या घरी राहायला गेली. शारदाताईंनी तिची सगळी काळजी घेतली. एका रात्री सुमनला प्रसव वेदना सुरू झाल्या. शारदाताईंनी तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेलं. काही तासांच्या कष्टानंतर सुमनने एका गोंडस मुलाला जन्म दिला. डॉक्टरांनी शारदाताईंना सांगितलं, तुम्ही वेळेत आणलं, नाहीतर सुमन आणि बाळ दोघांच्याही जीवाला धोका होता. शारदाताईंनी बाळाला पाहिलं आणि डोळे पुसले. सुमनने बाळाला पाहिलं आणि रडत म्हणाली, ताई, तुम्ही नसत्या तर माझं बाळ. शारदाताईंनी तिचा हात धरला आणि म्हणाल्या, सुमन, आता रडायचं नाही. तुझं बाळ तुझी ताकद आहे आणि मी आहे ना तुझ्यासोबत. सुमनने आपल्या मुलाचं नाव ठेवलं आदित्य, सूर्यासारखं तेजस्वी, जे तिच्या आयुष्यात उजेड आणणार होतं. हॉस्पिटलमधून घरी परतल्यावर सुमन शारदाताईंच्याच घरी राहिली. ती आदित्यची काळजी घ्यायची आणि हळूहळू कामालाही सुरुवात केली. शारदाताईंनी तिला त्यांच्या व्यवसायात छोटीशी भागीदारी दिली. सुमन आता फक्त कामवाली नव्हती, तर ती शारदाताईंच्या व्यवसायाची एक भागीदार होती. सुमनचा आत्मविश्वास वाढला. ती आता हसतमुख राहायची. आदित्यच्या हसण्याने तिचं आयुष्य पुन्हा रंगलं. ती शारदाताईंना म्हणायची, ताई, तुम्ही मला फक्त काम नाही, तर आयुष्य दिलं. शारदाताई हसत म्हणायच्या, सुमन, तू स्वतःच तुझं आयुष्य घडवलंस. मी फक्त तुझ्यासोबत उभी राहिले. काही महिन्यांनी गावात एक सभा झाली. शारदाताईंनी सुमनला तिथे बोलवलं. सभेत गावातल्या बायकांनी त्यांच्या व्यवसायाबद्दल आणि स्वावलंबनाबद्दल बोलायचं होतं. शारदाताईंनी सुमनला सगळ्यांसमोर बोलायला सांगितलं. सुमन आधी घाबरली. ती म्हणाली, ताई, मी काय बोलणार? मला नाही जमणार. शारदाताईंनी तिचा हात धरला आणि म्हणाल्या, सुमन, तू तुझी कहाणी सांग. तुझी ताकद सगळ्यांना प्रेरणा देईल. सुमन मंचावर उभी राहिली. तिच्या हातात आदित्य होतं. ती म्हणाली, गावकऱ्यांनो, मी एक साधी कामवाली बाई आहे. माझा नवरा मला सोडून गेला आणि मी एकटी पडले. पण शारदाताईंनी मला आधार दिला. त्यांनी मला फक्त काम नाही, तर माझ्या बाळासाठी जगण्याचं कारण दिलं. आज मी माझ्या पायावर उभी आहे आणि माझं बाळ माझी ताकद आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. काही बायकांच्या डोळ्यांत पाणी आलं. एका आजीने सुमनला मिठी मारली आणि म्हणाली, सुमन, तू आमची लेक आहेस. तुझा आम्हाला अभिमान आहे. आज सुमन तिच्या बाळासाठी एक सुरक्षित आणि कष्टाळू आई आहे. ती शारदाताईंच्या व्यवसायात पूर्णपणे रमली आहे. तिने स्वतःचा छोटासा व्यवसायही सुरू केला, जिथे ती हाताने बनवलेल्या वस्तू विकते. आदित्य आता शाळेत जायला लागला आहे आणि सुमन त्याला खूप शिकवायचं स्वप्न पाहते. शारदाताई अजूनही सुमनच्या आयुष्यात आहेत. ते आदित्यला आपलं नातू मानतात. एकदा सुमनने शारदाताईंना विचारलं, ताई, तुम्ही माझ्यासाठी इतकं का केलं? शारदाताई हसल्या आणि म्हणाल्या, सुमन, मला माझ्या आयुष्यात कोणी आधार दिला नाही, पण तुला मी तो आधार देऊ शकले, यात माझं सार्थक आहे. सुमनचं आयुष्य आता उजेडात आहे. तिच्या चेहऱ्यावरचं हसू आणि आदित्याच्या खोड्या तिचं जग रंगवतात. शारदाताईंसारखा देवदूत तिच्या आयुष्यात आला आणि तिने स्वतःवरचा विश्वास पुन्हा मिळवला. सुमनची कहाणी सांगते की कितीही संकटं आली तरी प्रेम, विश्वास आणि मेहनत यांनी नवीन आयुष्य घडवता येतं.